चला टाळ्या वाजवा. आता हां, कुठे होतात एवढा दिवस तुम्ही?
एवढे वर्ष.
आ, तुम्ही जे डान्स करून गेलात ना त्यापासून विचारतात कुठे हरवलात तुम्ही. हा वाडा, चला आमच्या आत्याला वाडा पहिले. किती माहिती आहे ना, चार प्लेट पहिले वाडा. हा, तू एक हिला द्या हो, हिला द्या हातात एक.
तुला देऊ?
हां चल चल, दे इकडे मॅडम.
डाळ वाढायला. थांब तो विचार आत्या वाटेल, आत्या वाटेल.
हा बघा, हे आमच्या सेजलच्या होणाऱ्या सासू. ओ, तुमचं नाव सांगा आम्हाला. अ, सर्वांना नमस्ते. आता माझ्याबरोबर काजल आली आहे, तिला जरा बघा एकदा. अबाउट टन धाड. चला आता काजल आणि आम्हाला नका बघू. इथे आता आम्ही आत्याच्या घरी आलो आहे आणि आत्याची मुलगी आहे सेजल, तिची ती तिचे आज टिकली लावायचा कार्यक्रम आहे. म्हणजे तिचं लग्न ठरणार ठरले ठरलेलं आहे.
ठरलं आता. हम्म.
तर त्याच्या प्रोग्रामसाठी आम्ही इथे आम्हाला इन्व्हाइट केलं, तर आम्ही आलो आहे. मम्मी नाही आली घरी, चारही रूम बुकड आहेत. घरी कमीत कमी बारा पंधरा माणसं गेस्ट आहेत, त्यांचं सर्विंग होत आहे. आता आपल्या घरातलं आहे म्हणून आम्ही दोघं आलो पटकन इकडे.
हम्म.
कोणतरी तिघांपैकी दोघंच जाऊ शकतात, आयदर आम्ही किंवा ते दोघं किंवा मी आणि मम्मी असंच.
हो.
ठीक आहे, तर आता जास्त बडबड करत नाही आता, नाहीतर प्रोग्रामला लेट व्हायचं. नवऱ्या नवऱ्याची मंडळी पाठी आहे, नवरी आपल्या घरी आहे, तर पटकन जाऊया. आणि प्रोग्राम कसं चालतो आहे, काय काय कोणकोणते आपले सर्व रिलेटिव्स तिथे असणार बघा.
हो, आज सगळे भेटणार.
<clears throat> आजी आत्तेपासून आपले दुसरी आत्ते हे सर्व तिथे आलेले असणार, मामा काका आणि सर्वच असतील तिकडे. आणि आज जेवणसुद्धा आहे, तर तुम्ही आम्ही तुम्हाला पण जेवायला बोलवतो, बरोबर आहे, टिकली लावायच्या प्रोग्रामाला. चला या. हां देव. हां
जा इकडे.
पहिली आधी ओटी भरून घ्या, पहिली ओटी भरून.
चला टाय माझा
कधी आली तर?
लाईनीतून हसत हसत या, हसत हसत या बोललो लाईनीतून.
आ
हे बघ आमचे आत्ते, ही मामी. लाडू घेऊ का एक? नाही नाही. आजी बरे आहे ना तुम्ही?
हो बरी.
मग आता नाचायचं आपल्याला इकडे.
हो.
चला वाढायला रेडी ना? वाढायला रेडी आहे ना?
एक टाक परा तिकडे, एकटी परत तिकडे.
हा भात हम्म किती केलाय हा भात?
हा हा भात
भरपूर.
आठ नऊ किलो.
हे दाखवा.
वांगा बटाटा वा पावटा,
हा ओके.
हे वरण, हे छोले छोले छोले, हे व- हे लाडू, पापड,
काय शोळे लाडू. आज विसरायला झाला वाटतं सर्व नाव गामाच्या गडबडीत.
सर्व विसरायला आलं. लोणचं बाहेर आहे.
काय काजल भूक लागली का ना बघून? नाही ना? हे बघा हे सर्व आपल्या घरातलेच म्हणून सर्व पाठी उभे आहेत बघा सर्व.
अ वहिनी, हे बघ, इथला इथला चमचा दे.
डाऊल बाय काय
जा तू एक हिला द्या हो, हिला द्या हातात एक.
तुला देऊ?
हा चल चल दे इकडे मॅडम.
थांब तो विचार विचार.
हा तू चल बाहेर.
हा
बाहेर ठेवू.
आमची आज सेजल बघा कशी दिसते, एकदम मस्त सुंदर मस्त. आणि आजी टाकाटाक एकदम मस्त ना आजी? फोटो काढ म्हणजे आम-, आम्ही पडतो घरी लगेच. वा, झालेला आहे प्रोग्राम. कॉंग्रॅच्युलेशन केलं की नाही तुला? अरे हात कुठे तुझा? ओ, ओ भात द्या. हे घे. ये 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 तरी थोडा तरी वाढ. ये थोडा घे, बरं थोडा ये ये. हो थोडासा घ्या, जास्त नका घेऊ.
तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही.
Thank you thank you. मग दोन दोन प्लेट दे जास्तमध्ये, आमचे व्हिडिओ बघतात ना आता.
नको नको जास्त नको.
येस, आता डाल वाढ त्यांच्याकडे द्या. एक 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 काय काय बनवलं ते तिच्याकडेच द्या, तिच्याकडेच द्या. बघा हे आमच्या सेजलच्या होणाऱ्या सासू. ओ तुमचं नाव सांगा आम्हाला.
सायली संतोष भाटकर.
दुसरं काय आयटम आहे अजून आहे देता?
नाही, त्याच्यावर ह्याचेच फोटो जास्त बघितले, याच्या व्हिडिओ.
आमची सेजल रांगोळी आणि आर्ट भरपूर चांगलं करते.
तो व्हिडिओ बघितला आम्ही तो.
बघा आमच्या आत्ते इथे, आत्ते आत्ते हां, कुठे होतात एवढा दिवस तुम्ही?
एवढे वर्ष.
आ, तुम्ही जे डान्स करून गेलात ना त्यापासून विचारतात कुठे हरवलात तुम्ही, कुठे आहे ना, बरे आहे ना तुम्ही? मग आता घरी येता आमच्याबरोबर? कमीत कमी पन्नास दिवस राहायचे, पाच दिवस नाही. पण तुमची भरपूर आठवण काढत आमची बघणार आहे. हे बघा हे आमच्या, तुम्ही छोट्या आत्या का मोठ्या आत्या? मोठ्या आत्या. मग आमची काजल आजी सर्व लाईनीतून आम्ही बसलेलो आहे.
आजी बघा बाबा.
आणि इकडे जेवणाची सर्व बघा पंगत बसलेली आहे. वहिनी घ्या डोक्यावर घ्या. हा
वाढ वाढलंय आधी जेवण वाढलेलं आहे.
काय वाढलंय? हम्म. बघा प्रोग्राम झालेला आहे, आम्ही बसलो इकडे. आता पंगत एक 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 चेंज होतात आहे.
जेवणाची वाट.
इकडे एक पंगत बसली आहे आणि इथे एक पंगत बसली आहे. काय पाहिजे? हे वरती बघ, काय पाहिजे? ओ काय पाहिजे का? <laughs> ते दाखवा इकडे. हो, आम्हाला भाजी द्या भरून.
कधी कधी पापडाचं भांड बाहेर आहे.
चला,
चला.
भाजी घेऊन चालले.
ही भाजी नाही घेतली वाटतं सर्व या ताटामध्ये बघा. चल काजल बाई इकडे. चला वाडा. तुम्हाला भात घ्या, नको?
पहिलाच आहे ना.
हां घ्या हो, घ्या तिच्या हातात थोडे घ्या, घ्या घ्या.
पहिलीच नाही भाजी मला नको देऊ.
हा
पहिलीच
हा इकडे हा भात ना आतमध्ये जाऊ दे. वा वाढ वाढ. हा भात ठेवा ना आतमध्ये. चल पापड पापड घे, पापड. हा भाज्या घे. इथे बसाल ना, मी वाढेल तुम्हाला. या बसा बसा बसा. नको तुला लाडू? आजी उपवास. आमच्या आत्ते आमच्या आत्याच्या समोरच ठेवूया. हे काय आणलं? वाढ.
ए काजल बसून दे ना जेवायला. जा तू जेवायला बस. अगं वाढणार नाही.
लोणचा वाढायचा, लोणचा वाढ. आत्याला एवढं थोडासाच लोणचा दिलास काय? गुलाबजामुन, आमरस काय येणार आहे बा, येत आहे बघा. जेवा जेवा.
आत्याला.
झालं असतं की नाही आता
दोन लाडू अजून खावा दे मला.
हे
डाळ घे.
माझ्याच बाजूला ठेवला नाही आणि किती वाटला भात.
जेव ग जेव.
बस बस बस.
वीर बनवायची, वीर अशी मध्ये.
वीर
नाही, आता आमच्या समोर बसले तर डबलच घ्यायचं सर्वांनी. हो, तुम्हाला पण भात घ्या. अजून एक देऊ लाडू? नको. तू कधी जेवण तू कधी जेवणार? थोडं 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 मस्ती करते, जेवा पटापट चला.
डबल पत्रा.
नाही, तू बस बस बस. हा वाडा, चला आमच्या आत्याला वाडा पहिला. किती माहिती आहे ना, चार प्लेट पहिले वाडा.
चार प्लेट आहे.
म्हणजे जेवण माणूस जेवण उठला नाही पाहिजे. खावा खावा.
ए बाई, मी येऊ का वाढायला?
लोणचं राहिलं, लोणचं आणि पापड. लोणचं हे घे काजल. आम्ही एवढ्या गर्दीत पण आमची माणसं आम एवढ्या गर्दीत पण आम्ही आमची माणसं लगेच ओळखली.
सून वाढते.
है ना? चला, पहिला घास घेतलेला आहे. काय पन्नू, काय पाहिजे? ताटातच गेलो. कोण नाही बघत आहे, घ्या लवकर.
थोडा खूप बघतोय हे तू. खास माणूस आहे ते.
चला, पापड कुठे आहे?
एक हाते जेवण झाली, दुसरी हाते.
काजल, हे बघ, हे दिसतंय ना पापड पूर्ण. चाकू देऊ ना?
बाय, तिकडे चालू आहे.
हे घ्या, तिन्ही तिन्ही घ्या तुम्हाला. नको? हे घ्या लोणचं.
चला, झालं सर्वांचं जेवण झालेलं आहे. वहिनी लाडू, वहिनी लाडू घ्या, घ्या दोन्ही घ्या, तुम्हाला घ्या. प्रत्येक जण जे आतमध्ये येणार ना ते तुम्हाला वाढून जाणार. भाज्या घ्या, बा पण भाजी वाढ. आपले माणसं तर जास्त बघितलंच पाहिजे ना. हा द्या. बटाटा पाहिजे का बटाटा? चला हळदी कुंकू येता. हे बघा आमची आजी जेवली नाही, आमच्या आजीचा उपवास आहे. डायरेक्ट आता संध्याकाळी.
संध्याकाळी
आज दोन्ही आजी एकत्र. तुम्ही जेवलात?
नाही.
तुम्ही तुम्ही जेवलात? तुम्हाला काय पाहिजे?
मावशी.
मावशी हिला लहानपणापासून आम्ही ओळखतो.
होय, भाचे माझे.
उभे राहा ते.
तुळशीच्या सेजल. चला पहिले देवाच्या पाया पडलात, आता तुळशीच्या पाया पडा.
म्हणजे मांस घेऊक सांगली.
पण बसल्यास ना असं जेवण आहे ना, अशा ह्याच्यात जेवण आहे ना, ते त्याला लय आवडतं. खरोखर सगळ्या मस्त.
एकदम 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 करा, एकदम करा, एकदम करा.
ऐक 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 ऐका, इकडे उभे राहा.
एकदा तिथे ती मध्ये उभे राहा आणि एकदम करा एकाच वेळी.
एकदा असे, एकदा असे. हा, बस चालेल सर्व.
हा, तिथे असं करा, एकदा एकदाच करायचं सर्वांना असा आणि त्यांना करा, त्या बाजूला तोंड फिरव, त्यांना करा. चला.
हा चल.
चला आपण पण घरी. Bye bye. आता बाय बाय. चला, कार्यक्रम झालेला आहे आमचा व्यवस्थित. टिकली लाव, कोकणातला टिकली लावायचा कार्यक्रम.
खूप छान, खूप छान झाला कार्यक्रम.
सर्व नवऱ्याकडचे आता जातात आहेत बघा.
आता काय खाऊ नको, वरचा खालचा आणून म्हटलं सगळा सावरू म्हटलं. तर रवी सांगतो तुम्ही दोघांपैकी एक
अंगणाचा भरपूर फायदा झाला, मोठ्या अंगणाचा, बरोबर आहे ना?
तुमच्याकडे येतील.
काय पाहिजे तुला? एक लाडू घेतला, अजून एक दोन लाडू. यांना पापड आणि लोणचं पाहिजे ह्यांना. लग्नाचे फोटोग्राफर पहिलेच ठरवलेले आहेत वाटतं. प्रोग्राम मस्तपैकी झालं. कोकणातलं टिकली लावायचं प्रोग्राम पण आम्ही तुम्हाला दाखवलं.
मस्त झाला एकदम.
तुम्ही विचाराल मम्मी का नाही आली, तर गेस्ट आहेत घरी, चारही रूम बुकड आहेत.
हो,
आम्ही कसं कसं करून आम्ही हां मम्मी आणि दोन स्टाफ आहेत,
त्यांचं जेवणाचं वगैरे पण आहे ना, तर आई तिथे हँडल करते. दोन स्टाफ आपले दी आणि उषा.
हां त्यांनी ठेवलेलं आहे म्हणून आम्ही इथे येऊ शकलो. आपल्या घरातलं होतं म्हणून पटकन आलो, नाहीतर बाहेर येता येत नाही आम्हाला. कसे गेस्ट असलं की आम्ही घरी असलं पाहिजे.
हो,
चला, तुम्हाला सर्व प्रोग्राम दाखवला आणि असेच पुढे पुढे काय प्रोग्राम होतील ते सुद्धा तुम्हाला दाखवू.
आता होणार आहे, हळद आहे, साखरपुडा आहे, लग्न आहे.
हां, थोडे महिने आहेत, त्यानंतर सर्व होणार व्यवस्थित.
हो,
तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
बाय.
नदी बघा, मस्त सीनरी बघा, वा. चला, मस्तपैकी जेवलो. प्रोग्राम एकदम चांगला झालेला आहे. मुलगा मुलगी आम्ही बघितले, तुम्हीसुद्धा बघितला असाल. आणि त्यांना स दोघांना आशीर्वाद द्या त्यांच्या पुढच्या काय म्हणतात ज जर्नीसाठी.
भावी आयुष्यासाठी, जर्नीसाठी.
हां, आणि आम्हाला आशीर्वाद द्यायचा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. असेच वेगवेगळे प्रोग्राम्स इथे होणार असतील तर ते आम्ही तुम्हाला सर्व दाखवू. चला आता घरी जाऊया. आमचे प्रो आम येस, तुम्हाला सांगायचं आहे, नको ह्या व्हिडिओमध्ये नको सांगायला काय, होमस्टेची गोष्ट होमस्टेमध्ये करूया आपण.
घरी जाऊया नाही, पंप आणायचा आहे. हां. <laughs>
चला.
थांबा थांबा, असं नाही, मॅडम जी बैठी आहे.
Thank you.
ते एक रील बघितलं होतं मी की असं चांगले चांगल्या गोष्टी बोलतात आणि दरवाजा बंद केल्यावरती मग <laughs> बायको विरुद्ध बोलतात काहीतरी. नाही बाबा, पण आमची काजल एक नंबर.